Star news marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
भाळवणीत उद्या लोकांसाठी जबरदस्त सुवर्णसंधी. खानापूर तालुक्यातील भाळवणी येथे उद्या पंचक्रोशीतील लोकांसाठी सुवर्णसंधी आली आहे. वरदविनायक सामाजिक संस्था महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष अमोल आनंदराव शिंदे व अखिल भारतीय मराठा महासंघ सांगली यांच्या वतीने डोळ्यांचे मोफत मोतीबिंदू ऑपरेशन, मोफत औषधे व तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले. भाळवणी पंचक्रोशीमधील पंचलिंगनगर, कळंबी, ढवळेश्वर, कमळापूर, शेण कबाव, शिरगाव, रामापूर, भाळवणी या सर्व गावातील नागरिकांसाठी हे मोफत आरोग्य शिबिर आयोजित केले आहे. तसेच इतर गावातीलही नागरिक याचा लाभ घेऊ शकतील अशी व्यवस्था वरद विनायक सामाजिक संस्थेचे अध्यक्ष अमोल आनंदराव शिंदे व त्यांच्या सर्व स्वयंसेवक यांनी केली आहे. रविवार दिनांक 25 फेब्रुवारी या दिवशी सांगलीमधील तज्ज्ञ व नामांकित डॉक्टरांची टीम येणार असून अनुराधा I specialist हॉस्पिटलमध्ये वरद विनायक संस्थेच्या माध्यमातून मोफत मोतीबिंदू ऑपरेशन होणार आहे. तरी याचा जास्तीत जास्त लोकांनी लाभ घ्यावा असे आवाहन स्वयंसेवकांनी केले आहे.
नमस्कार, मी संदीप सुरेश पाटील, भाळवणी गावचे उपसरपंच. वरदविनायक सामाजिक संस्था तर्फे भाळवणी गावात मोतीबिंदू शस्त्रक्रिया आणि डोळ्याची तपासणी मोफत करण्याचे आयोजन जिल्हा परिषद भारत शाळा येथे उद्या दिनांक 25/2/2024 रोजी आयोजन केलेले आहे. तरी सर्व भाळवणीतील पंचक्रोशीतील सर्व नागरिकांनी याचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा.
वरदविनायक सामाजिक संस्थेमार्फत जे मोतीबिंदूचं ऑपरेशन ज्या ज्या लोकांचं करणार आहेत त्याचं ज्या पेशंटच्या न्यायची आणायची सोय, इथल्या राहण्याची खाण्यापिण्याची एका दिवसाची सोय वरदविनायक सामाजिक संस्थेमार्फत करण्यात येत आहे. भाळवणी गावातील व आजूबाजूच्या नाही गावातील मोतीबिंदू रुग्णांनी कनाई याचा सगळ्यांनी लाभ घ्यावा.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.